जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातला नंबर 1 असे आपल्या या tikkar marathi YouTube चॅनलवर. सध्या रेकॉर्डेड व्हिडिओ येत आहे, त्याचं काहीतरी कारण आहे, ठीक आहे. 1-2-4 दिवसात तुम्हाला कळेल किंवा तुम्हाला माहिती आहेतच. तर हे जे रेकॉर्डेड व्हिडिओ आहे हे सुद्धा अगदी उपयुक्तच आहेत. याच्यामध्ये काही आपण असं टाइमपास म्हणून केलेलं नाही किंवा घ्यायचे म्हणून कसेही प्रश्न घेतलेले नाहीत. जे काही प्रश्न घेतले आहेत ते प्रॉपर स्पष्टीकरणासह तुम्हाला मी देत आहे. आणि बरं नाही समजला की कमेंट सेक्शन मध्ये टाकून ठेवा, मी तो प्रश्न हवं तर पुन्हा जेव्हा लाईव्हला येईल ना तेव्हाला घेईल. ठीक आहे, सेशनला सुरुवात करूयात. आजचा आपला 58वा दिवस आहे, त्याच्यामुळे सेशनला पटकन लाईक करून घ्यायचंय, सेशनला शेअर करून घ्यायचंय. आपण वळूयात आपल्या प्रश्नांकडे, पण त्याआधी आपला 260 प्लस विद्यार्थ्यांचा जो रिझल्ट होता अशा विद्यार्थ्यांचा आपण पुन्हा एकदा अभिनंदन करूयात आणि आपल्या पहिल्या प्रश्नांना सुरुवात करूयात. जर तुम्ही सेशनला शेअर केलं असेल तरच 50 लाईक हवे आहे तुम्हाला सेशनला, तुम्हाला माहिती आहे. आणि धन्यवाद, मला माहिती आहे तुम्ही सगळेजण माझी तारीफ करत असालच. तुमची तारीफ खूप मोलाची असते, ठीक आहे. ती कुठल्याही पद्धतीत असू दे, दिसण्यावरनं असू दे की मॅडम चांगलं शिकवताय, ह्याच्यावरनं थोडंसं एक आम्हाला सुद्धा पॉझिटिव्ह फिलिंग येते, ठीक आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित जे काही आहे सगळ्यांना आधीच मी धन्यवाद बोलून देते. आपण आता प्रश्नांकडे वळायचंय, अजिबात भरकटायचं नाहीये, ठीक आहे. भरती पडणार आहेत, येणार आहेत, सगळं निश्चित आहे. ज्या वेगाने सगळ्या गोष्टी होत आहेत त्या वेगाने आपल्याकडे टाइम नाही. फक्त एवढं दररोज म्हणून टाइमपास न करता लेक्चर सगळे व्यवस्थित करा आणि प्रॅक्टिस करा. ई बुक आलेला आहेच आपला ठोकळा, त्यामुळे तो ठोकळा बघा, विकत घेतला असेल तर प्रॅक्टिस करा. त्यातले प्रश्न नाही जमले ते विचारले तरी देखील चालेल. आता बघा, 4 DK चा 15 BI शी जसा संबंध आहे तसा संबंध खालीलपैकी कोणाचा 35 TW शी आहे? 8 YV, 6 VY, 30 WT, 7 VW. आता बघा, 4 DK, 4चा वर्ग 16 वजा 1 15, D च्या मागे 2 पद B, K च्या मागे 2 पद आय. आता 35 TW, आता कशाच्या वर्गाच्या जवळ असणार आहे? 6च्या, 6चा वर्ग 36 वजा 1 35, मागे 2 पद, मागे 2 पद, टी नंतर यू आणि V, W नंतर एक्स आणि वाय. उत्तर काय आलं तुमचं? 6 VY, पर्याय दुसरा. कळलं? त्याचा वर्ग वजा 1 आणि बाकी 2 2 पदांनी मागे. इथे पण सेम त्याच पद्धतीने केलेले. आता पुढे जाऊयात, पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. MSTUNUN MST STUNMN MST प्रश्नचिन्ह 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 NMS. प्रश्न दिलाय, सॉरी ऑप्शन दिले UTU STM UTS MSU. आता बघा एक सिरीज आहे MSTUN ची.
M S T U N. आता हे जे शेवटचे U N आहे, U N ना, तिथून सुरुवात करायचे, उरलेले अक्षर असेच्या असे लिहायचे. पुन्हा या दोघांपासून सुरुवात असंच्या असं खाली घेतलं, उरलेले अक्षर U N M. आता हे दोन N M S T U, बघा इथे तर यू आला आपला. मग आता हे टी यू खाली, T U N M. उत्तर काय आलं? U T U. पर्याय बघा शेवटचे दोन आहेत खाली, शेवटचे दोघांना खाली घेतलं आहे, शेवटचे दोघांना खाली घेतलं, शेवटच्या दोघांना खाली घेतलं. हे उरलेले असेच्या असे U N M U N M, बघितलं, S T U S T U, N M S N M S. मग आता आपलं हे होतं यू आणि टी यू, असे रिकाम्या जागा होत्या. समजलंय तर पुढल्या प्रश्नाकडे वळू मी. घ्या मग. खालील आकृतीत किती चौकोन आहेत? 308, 315, 209, 317. आता चौकोन म्हटलंय, उत्तर मोठे येणार. आपल्याला तिथे दिलेले उत्तर सगळी मोठीच आहे. चौकोन असू देत का चौरस असू देत, जे काही आहे त्यांना असे क्रमांक द्यायचे, बरोबर. उभ्यांची बेरीज आडव्यांची बेरीज 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 21 झाले. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 15 झाले. 21 गुणिले 15 315 झाले. पर्याय आलाय दुसराच, बरोबर. उभ्यांची बेरीज 15 आली, आडव्यांची बेरीज 21 आली, आलेल्या बेरजेचा गुणाकार, उत्तर आलं 315. चौरस किती येणार? 6 पंचे 30, 5 चोक 20, 4 त्रिक 12, 3 दुने 6. आता हे 1 आणि 2 उरलं, मग काही काही जण दोन्हीही घेतात. नाही, जेवढे अंक उरलेले असतात ना त्या उरलेल्या अंकापैकी फक्त जो मोठा असतो ना तोच घ्यायचा. मग आता 1 आणि 2 मध्ये 2 मोठा आहे त्यालाच घ्यायचा फक्त. मग 50 आणि 60 70 किती आलं बघा, 30 आणि 30 50 60 आणि हे वरचे 70. चौरस किती आले? 70 आले. तर चौकोन किती आले? 315 आले. शेवटचं 6 पंचे 30, 5 चोक 20, 4 त्रिक 12, 3 दुने 6, 2. लाईक केलंय सेशनला?
पुढे प्रश्न, आदित्यच्या घरचा दरवाजा पूर्व दिशेला आहे. त्याच्या घराच्या मागच्या बाजूने तो सरळ 50 मीटर गेला आणि उजवीकडे वळून पुन्हा 50 मीटर गेला. तेथून तो डावीकडे वळाला आणि 25 मीटर चालून थांबला. तर आता आदित्य सुरुवातीच्या ठिकाणापासून कोणत्या दिशेला आहे? आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. आता आदित्यच्या घराचा दरवाजा पूर्वला आहे, त्याच्या घराच्या मागच्या दिशेने. मग आता पूर्वची मागची दिशा म्हणजे कुठली? पश्चिमेकडनं. बघा हा दरवाजा, या दरवाजाच्या मागच्या दिशेने तो किती गेला? 50 गेला. ठीक आहे. उजवीकडे वळाला आणि पुन्हा 50 गेला. त्यानंतर डावीकडे वळाला आणि 25 गेला. तर आता आदित्य सुरुवातीच्या ठिकाणापासून कोणत्या दिशेला आहे? सुरुवात इथून गेली होती, इथून तो आहे ह्या दिशेला. कुठल्या? ही कोणती दिशा जाते आपली? वायव्य दिशा. म्हणून पर्याय येतोय तिसरा. आता ज्यांनी आग्नेय म्हटलं त्यांनी नीट वाचलं नाही. तो तर आदित्य आधीच्या म्हणजे सुरुवातीच्या या ठिकाणापासून कोणत्या दिशेला? जर असतं ना आता आदित्याचं घर कोणत्या दिशेला आहे, मग इथून हे उत्तर आलं. तो आता सुरुवातीच्या ठिकाणापासून वायव्याला आहे. बघा सगळ्या शब्दांचा खेळ असतो बुद्धिमत्तामध्ये. जाऊयात पुढे. नातेसंबंधावर प्रश्न आहे. जर ए वजा बी चा अर्थ आहे ए बी ची मुलगी आहे, ए अधिक बी चा अर्थ आहे ए बी ची पत्नी आहे, ए भागिले बी चा अर्थ आहे ए बी चे वडील आहेत, ए गुणिले बी चा अर्थ आहे ए बी चा पुत्र आहे, तर पी गुणिले आर वजा एस या संबंधात पी चा एस शी संबंध काय? वडील, नातू, आजोबा, बहीण. आता पी गुणिले आर इथे आहे, ए च्या जागी पी टाका, बी च्या जागी आर टाका. पी हा आर चा पुत्र आहे, आर ला एक मुलगा आहे ज्याचं नाव आहे पी. आता आर वजा एस इथे आर वजा एस चा अर्थ आहे आर ही एस ची मुलगी आहे. आर काय आहे? एस ची मुलगी. मुलगी वर्ण ही स्त्री सदस्य झाली, मुलगा वर्ण हा पुरुष सदस्य झाला. पी चा एस शी काय संबंध आहे? पी हा एस चा कोण? आपल्या मुलीचा मुलगा, आपल्या मुलीचा मुलगा आपला कोण असतो? नातू असतो. आता जे लोक आजोबा उत्तर देत आहेत, पहिली गोष्ट तर एस चं लिंग माहिती नसल्यामुळे आजी आहे का आजोबा आहे आपण सांगू शकत नाही. ठीक आहे, समजलं?
सगळ्यांना जे आहे तिथे एच्या जागी जे दिलंय वजाचं चिन्ह आहे ना, ए बी च्या ऐवजी फक्त ते दोन चेंज करून घ्यायचे. विचारलेला गेलेला प्रश्न आहे, समजला असेल तर सेशनला लाईक करून घ्या. पुढच्या प्रश्नाकडे वळायच्या आधी आपले टार्गेट कॉम्बो बॅच आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित, सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान अशा सर्व विषयांचे दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर असणार आहे. हेच लेक्चर तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपात 1 वर्षापर्यंत पाहू शकाल. लेक्चर संपल्यानंतर दररोज तुम्हाला टॉपिकनुसार MCQ भेटणार आहे, टॉपिकनुसार PDF देखील असणार आहे, ई बुक आहे सर्व विषयांच्या, त्यामध्ये तुम्हाला चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक आणि सामासिकचं देखील आम्ही देणार आहोत ई बुक. प्लस 100 प्लस सराव प्रश्नपत्रिका संच आहे, डाऊट सेशन आहे आणि बॅच संपल्यानंतर तुम्हाला 10 मॉक टेस्ट भेटणार आहेत लाईव्ह. हे सगळं तुम्हाला भेटणार आहे 2500 रुपयामध्ये. ज्यांना बॅच घ्यायची अशांनी ऍप डाउनलोड करा किंवा खाली जो नंबर दिसतोय 8330073373 नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि ऑफर काही असेल तर जाणून घेऊ शकता. प्लस दुसरी बॅच आहे फक्त जी जर टार्गेट बॅच आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला फक्त लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर भेटेल सर्व विषयांचे, त्यामध्ये लाईव्ह लेक्चर असेल आणि रेकॉर्डेड लेक्चर आणि डाऊट सेशन असणार आहे. या बॅचची फी 999 असणार आहे. यामध्ये इतर सोयी सुविधा नाही आहेत. घ्या. समान संबंधाचा प्रश्न, मध मधमाशी कात प्रश्नचिन्ह, खैर लाल पळस कडू. मधमाशीपासून मध मिळतं, बरोबर, मध मधमाशी, कात कशापासून मिळतं? खैरपासनं. सोपा होता प्रश्न. पुढला प्रश्न बघा काय आहे, कॅलेंडरचा आहे. रामचा वाढदिवस 28 एप्रिल रोजी सोमवारी 2011 ला असेल तर 11 जुलै 2011 रोजी कोणता वार असेल? मंगळवार, शुक्रवार, बुधवार, रविवार. म्हणजे साधं साधं 28 एप्रिल 2011 ला जर सोमवार असेल तर 11 जुलै 2011चा वार कोणता? 28 एप्रिलचे किती दिवस असतात? 30. 28 दिवस गेले म्हणजे 29 आणि 30, एप्रिलचे 2 दिवस. मे 31चा महिना आहे, 31 ला 7 ने भागल्यावर बाकी 3 होते. जून 30 दिवसांचा आहे, 30 ला 7 ने भागल्यावर बाकी 2 होते. जुलैचे 11 दिवस. यार तुम्हाला लिहूनच देते, जाऊ दे. 28, 30 वजा 28 2, 31 भागिले 7 3, जून जुलै, एप्रिल मे जून जुलै. बेरीज करायची. 3 4 5 6 7 4 11 भागिले 7 पुन्हा 4 आलं. सोमवारच्या पुढे 4 वार म्हणजेच मागे 3 वार शुक्रवार. येत आहे का उत्तर सगळ्यांचं?
काय केलं आपण? 2011 एप्रिल लीप वर्षाचा काही संबंध नाही, असं पण 2011 आहे. एप्रिलचे 30च दिवस असतात, 28 नंतर 29 30 2 दिवस, मेचे 3 उरले, जूनचे 2, जुलैचे 11 दिवस विचारले होते, 11ला 7 ने बघल्यावर 8 9 10 11 अशी 4 बाकी आली. 2 3 5 2 7 4, 11ला 7 पुन्हा 4 बाकी. सोमवारच्या पुढे 4 वार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. समजलंय? चला सेशनला लाईक करून घ्यायचंय, समजतंय तर. पुन्हा एक तुम्हाला लयबद्ध मालिकेचा प्रश्न आहे. एल प्रश्नचिन्ह ML प्रश्नचिन्ह NMLL प्रश्नचिन्ह ML. Option आहे LMN, NMM, NNN, NLM. बघा L प्रश्नचिन्ह ML प्रश्नचिन्ह NML, L प्रश्नचिन्ह ML. आता बघा बरं, M च्या आधी L आहे, हा M च्या आधी N आहे, ठीक आहे. इथे 2 L, इथे 2 L, पुन्हा M च्या आधी N, एक इथलं, एक इथलं आणि एक इथलं, N L N. O उ उ उ उ म्हणजे काहीतरी गडबड दिलेली आहे, पण ठीक आहे, चला आपण याला पण Nच मानून घेऊया, कारण आता ऑप्शन मध्येच नाही आपल्याला, हो ना. आता इथे मालिका काय बसते तुमची? L N M L ही आहे तुमची मालिका आणि आपण वापरले N L N. Okay, जाऊयात पुढे. चला, घड्याळ. सीताची घड्याळ दर तासाला 5 सेकंद पुढे जाते. जर सोमवारी सकाळी 9 वाजता घड्याळ बरोबर लावलं तर बुधवारी सकाळी 9 वाजेपर्यंत तिच्या घड्याळात किती वाजले असतील? 9 वाजून 2 मिनिटं, 9 वाजून 48 मिनिटं, 9 वाजून 4 मिनिटं, 9 वाजून 1 मिनिट. आता व्यवस्थित लिहून घ्यायचंय. 1 तास बरोबर 5 सेकंद पुढे, 1 तास बरोबर 5 सेकंद पुढे. आता एका तास, आता बघा सोमवार ते बुधवार म्हणजे दिवसाचं घड्याळ आहे. 24 दुणे 48 करणार, मग 48 ला 5 ने गुणणार, कॅल्क्युलेशन मोठं जातं. मी काय करणार ना, 24 तास आता काढून देणार. 24 तास म्हणजे एक दिवस. मग 24 गुणिले 5 120 मिनिटं, 120 सेकंद, सॉरी 120 सेकंदाला मी 60 ने भागलं, एका दिवसाला ते 2 मिनिटांनी पुढे जाणार आहे. एका दिवसाला कितीने पुढे गेलं? 2 मिनिटांनी पुढे गेलं. मग सोमवारी सकाळी 9 ते बुधवारी सकाळी 9, सोमवार ते मंगळवार, मंगळवार ते बुधवार असे 2 दिवस. एका दिवसाला 2 मिनिटांनी पुढे, 2 दिवसाला 4 मिनिटांनी पुढे. 4 मिनिटं कशाच्या पुढे? तर 9 वाजल्याच्या पुढे 4 मिनिटं. घड्याळात तुम्हाला किती वाजलेले दिसतील? 9 वाजून 4 मिनिटं. याला तुम्हाला जर असं करायचं असेल तर सोमवार 9 ते मंगळवार 9 24 तास आणि मंगळवार 9 ते बुधवार 9 24 तास, 24 24 48 तास. 48 गुणिले 5, 8 पंचे 5 चोक 20, 240 सेकंद, 6 चोक 24, हे पण आलं 4 मिनिटं पुढे. तरी तुमचं उत्तर 9 वाजून 4 मिनिटच येईल. कुठल्याही पद्धतीने करा, कॅल्क्युलेशनची गोष्ट आहे, ज्याला सोपी पाहिजे त्याने सोपी करा, ज्याला कठीण आवडतं त्याने कठीण कॅल्क्युलेशन करा, फक्त उत्तर काढा. चला, थोडा मोठा प्रश्न दिसतोय पण सोपा आहे. 6 पुस्तके A B C D E व F ही एकामागे एक लावलेली आहेत. B C E F पुस्तकांना हिरवी कव्हर आहेत, उरलेल्या पुस्तकांना पिवळ्या रंगाची कव्हर आहे. A B D नवीन आवृत्ती आहे, A B C कायद्याचं आहे, उरलेले पुस्तक वैद्यकीय आहे. तर 2 हिरवी कव्हर असलेली वैद्यकीय असलेली पुस्तकं कोणती? B व C, E व F, C व E, C व F. आता हिरवी पुस्तकं B C E F आहे, बरोबर आहे. हिरवी कुठली आहे? B C E F. आणि आता वैद्यकीय B आणि C तर नाही, कारण B आणि C तर कायद्याचं झालं, उरलं E आणि F. हे झालं तोंडी उत्तर एवढ्या मोठ्या प्रश्नांचं. लॉजिक काहीच नाही. 6 पुस्तकं आहेत, त्यांनी सांगितलेलं हिरवी कव्हर लावलंय आणि पिवळं कव्हर लावलंय, आणि तर एक कायद्याचं आहे आणि वैद्यकीय आहे. आपल्याला वैद्यकीय पाहिजे. A B C मधलं B आणि C cut झालं, उरलं E आणि F. याला तुम्ही मांडणी करू शकता. A B C D E F, B C E F हिरवं, बाकीच्यांना पिवळं. A B C कायद्याचं, उरलेले वैद्यकीय. त्याचा नवीनचा काही संबंध नाही. A B D. आता आपल्याला हिरवी, वैद्यकीय, E आणि F. समजतंय ना सगळ्यांनाच? बघा बरं, नंतर मला म्हणाल मग. घ्या. खालील आकृतीत एकूण चौकोन किती? 20, 100, 150, 200. पुन्हा चौकोनच विचारले. आडव्यांची बेरीज करा, उभ्यांची बेरीज करा, आलेल्या बेरजेचा गुणाकार करा. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5, याला क्रमांक ऑलरेडी दिलेच आहेत. 15 झालं. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 10 झालं. मग 15 गुणिले 10 किती झाले चौकोन? 150. चौरस किती येतील बाळांनो?
चौरस. 5 चौक 20, 4 त्रिक 12, 3 दुने 6 आणि 8, 40 चौरस येतील. संपली गोष्ट. ठीक आहे, चौरसांची संख्या नेहमी कमी असते, तेवढं लक्षात असू द्या. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या ओळखा. 3 6 18 72 प्रश्नचिन्ह, 92 120 360 279. बघ, 3 6 18 72, 3 दुने 6, 6 त्रिक 18, 18 चौक 72, 72 5, 7 5 35 आणि वरचे 10, 360. पर्याय आला तिसराच. क्रमागत गुणाकार केलेला आहे 2 3 4 5 अशा पद्धतीने. लाईक करून घ्यायचंय सेशनला. विसंगत अक्षरगट ओळखा. B D F G H I K M O R T V. B D F, B D F G H I K M O R T V. बघा, बी नंतर C D E F G H I K L M N O R S T U V. प्रत्येकामध्ये दोन दोनचा गॅप आहे, पण जी एच आय मध्ये एक एक म्हणजे लगेच पुढचं पद दिलंय, म्हणून ते काय झालं, विसंगत झाला. पुढला प्रश्न बघूयात, पण त्याआधी तुम्हाला सांगितलेले दोन बॅच, टार्गेट लाईव्ह बॅच जी 999 ला आहे आणि टार्गेट कॉम्बो बॅच जी 2500 रुपयाला आहे. बॅच घ्यायची आहे एकतर ऑफिस नंबरवर कॉल करू शकता 8233007373 वर, किंवा ऍप डाउनलोड करा आणि तिथून तुम्ही परचेस करू शकता. तुम्हाला कळतंय सर्व विषयांच्या बॅच आहे, यामध्ये एवढं सगळं भेटणार आहे. यामध्ये फक्त लाईव्ह लेक्चर, रेकॉर्डेड लेक्चर आणि डाऊट सेशन भेटणार आहे. पुढे विसंगत अक्षरगट ओळखा. U T S J I H K N M R Q P. आता बघा, U T S U T S J I H K N M R Q. U च्या आधी टी आहे, टी च्या आधी एस आहे, I J H I K L M N आरच्या आधी क्यू आहे, क्यूच्या आधी पी आहे. फक्त विसंगत झालं के एन एम. पर्याय आला तिसराच. आला का? बरोबर ना? पुढे आहे तयार. चला, एका चौकोनी टेबलाच्या भोवती दोन मुलं व दोन मुली बसलेले आहेत. ते उत्तर, पूर्व, दक्षिण आणि पश्चिम दिशेला तोंड करून बसले आहेत. कोणत्याही मुलींचं तोंड पूर्वेकडे नाही. विरुद्ध लिंगाच्या व्यक्ती एकमेकांच्या विरुद्ध दिशेला बसले आहेत. एका मुलाचं तोंड दक्षिण दिशेला आहे, तर मुली कोणत्या दिशेला तोंड करून बसले आहेत? पूर्व आणि पश्चिम, दक्षिण आणि पूर्व, उत्तर आणि पश्चिम, उत्तर आणि पूर्व. दोन मुलं आहेत, दोन मुली आहेत. मुलं मुलं समोर आणि मुली मुली समोर असं नाही. एका मुलाच्या समोर एक मुलगी बसली, एका मुलीच्या समोर एक मुलगा बसलेला आहे. आता ते चौघ जण एका टेबलाभोवती तोंड करून बसलेले आहेत. टेबल आहे चौकोनी. आता ह्याचा तोंड असेल पूर्वेकडे, याचं तोंड असेल पश्चिमेकडे, याचं तोंड असेल दक्षिणेकडे आणि याचं तोंड असेल उत्तरेकडे. आता त्यांनी सांगितलंय एका मुलाचं तोंड दक्षिणेला आहे, इथे मुलगा बसला. आता मुलाच्या समोर मुलगा नाही, मुलाच्या समोर मुलगी पाहिजे, कारण विरुद्ध लिंगाच्या व्यक्ती सांगितलेला आहे. कुठल्याही मुलीचं तोंड पूर्वेकडे नाही, मग पश्चिमेकडे असेल. मग आता इथे मुलगी बसली आहे, मग इथे मुलगा बसेल. मग आता त्यांनी विचारले मुलींची तोंड कुठे कुठे आहेत? एकीचं तोंड पश्चिमेला आहे तर एकीचं तोंड उत्तरेला आहे, बरोबर ना? एकीचं तोंड पश्चिमेला आहे, एकीचं तोंड उत्तरेला आहे. उत्तर काय येतंय? उत्तर आणि पश्चिम. पर्याय कुठला येतोय? तिसराच येतोय आपला. जमलंय? समजलंय? चौकोनी टेबलाच्या भोवती दोन मुलं दोन मुली बसल्यात, चार दिशेकडे तोंड आहेत. तर मुलींचं तोंड पूर्वेकडे नाही, मग एकीचं पश्चिमेकडे, समोर मुलगा बसला. एका मुलाचं तोंड दक्षिणेकडे, समोर मुलगी बसली. मुलीचं तोंड एकीचं पूर्व पश्चिमेकडे, एकीचं दक्षिणे सॉरी उत्तरेकडे. ठीक आहे. बघा <clears throat> पुढला प्रश्न बैठक व्यवस्थेचा दिसतोय. हॉकीचा सामना पाहण्यास 8 मित्र एका रांगेत पुढील प्रमाणे बसले आहेत. अशोकच्या उजव्या बाजूला भारत असून त्याच्या उजवीकडे कोणीही नाही. इला व गणेश यांच्यामध्ये फरा आहे. हुसेनच्या उजव्या बाजूला गणेश आहे. भारत व धनराज यांच्यामध्ये अशोक आहे. इला ही धनराजच्या शेजारी आहे, चंद्रिका कडेला आहे. तर अशोक व गणेश यांच्यामध्ये किती व्यक्ती आहेत? 1, 2, 3, 4. सोडवता खरं तर वाचता वाचता सोडवायला पाहिजे. अशोकच्या उजव्या बाजूला भारत असून अशोकच्या उजवीकडे भारत असून भारतच्या उजवीकडे कोणीच नाही आहे. ठीक आहे. भारत व धनराज यांच्यामध्ये अशोक आहे. भारत आणि धनराज यांच्यामध्ये अशोक बसलाय. पुढे बघूयात. इला ही धनराजच्या शेजारी आहे, धनराजच्या शेजारी इला बसली. अजून काय सांगितलंय त्यांनी? इला व गणेश यांच्यामध्ये फरा आहे. इला आणि गणेश यांच्यामध्ये फरा बसलेली आहे. अजून काय सांगितलंय? चंद्रिका कडेला आहे आणि हुसेनच्या उजव्या बाजूला गणेश आहे. हुसेन आणि चंद्रिका. झालं. आता प्रश्न काय विचारलाय बघा, अशोक व गणेश यांच्यामध्ये किती जण आहेत? बरोबर आहे, अशोक आणि गणेश यांच्यामध्ये 1 2 3 जण आहेत, पर्यायाला तिसरा. जमलं. जेव्हा दिशा दिली नसते बाय डिफॉल्ट त्यांचं तोंड उत्तरेकडेच असतं. आपली उजवी आपण जेव्हा लिहितो ती आपली उजवी म्हणजे ह्यांची पण उजवी असते. अशोकच्या उजवीकडे भारत, भारत आणि धनराजच्या मध्ये अशोक, धनराजच्या बाजूला इला, बरोबर, इला आणि गणेश मध्ये फराह, हुसेनच्या उजवीकडे गणेश, चंद्रिका एका कडेला झाली. संपली गोष्ट. योग्य. पुढे कोडं सोडवायचं आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? 10, 12, 18, 20, सॉरी 24. सोप्पात सोप्पं करू आपण. 15 गुणिले 5, 15 5 75, 7 गुणिले 35, 245 झाले. इथे तर 210 दिलेत. मग आता इथून ऑप्शन वरनं 24 सक 144, हो ना. आता याच्यात ना हे 15 वजा करा बरं, 75 वजा 15 60, याच्यातनं ते 24 वजा करा बरं 120, त्याच्यातनं ते 35 वजा करा बरं 210. उत्तर काय येतंय आपलं इथे? 24. पर्याय कुठला येतोय आपला? चौथाच, बरोबर आहे. दोघांचा गुणाकार आणि ही संख्या वजा, पुन्हा 24 सकच येईल, कारण 120 पाहिजे ना, इथे 60 येईल पर्याय. पहिला घेतला तर 12 सक, पुन्हा ते जमणार नाही, 72 येते तर 18 गुणिले 6 पण 108च येते, ते सुद्धा जमणार नाही. समजतंय का? पुढला प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणतीही संख्या येईल? 172, 168, 252, 336. पाहूयात. पहिला आणि याचा गुणाकार 6 पंचे 30, 30 दुने 60, 8 साती 56, 56 दुने 112. मग आता करा 14 गुणिले 12, 12 चौक 48 आणि 12 एके 12, 13 14, बरोबर आहे का रे? 168 ना, बरोबर आहे. किती लोकांचं लक्ष आहे? 168 चे दुप्पट 336.
आला पर्याय चौथाच, बरोबर. तर आजच्या प्रश्नांची PDF मी तुम्हाला देते आपल्या tikkar marathi ऍप मध्ये, फ्री PDF मध्ये police bharti buddhimatta मध्ये आतापर्यंत झालेले सगळे PDF तुम्हाला भेटतील. ठीक आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला आपले ठोकळा विकत घ्यायचा असेल तर आपल्या ई बुक मध्ये तुम्ही तो ठोकळा विकत घेऊ शकता, जो प्रॅक्टिस ठोकळा म्हणून देखील तुम्ही त्याचा वापर करू शकता. 10,000 प्लस प्रश्न आहे त्याच्यामध्ये सर्व विषयांचे मिळून. ठीक आहे, चॅप्टर वाईज आहेत. आणि ज्यांनी आपला tikkar मराठीचं टेलिग्राम चॅनल फॉलो केलेलं नाही अशांनी tikkar marathi टेलिग्राम चॅनलला फॉलो करून घ्या. आजचं लेक्चर इथेच संपवते. लेक्चर जर आवडलं असेल आणि लेक्चरचे प्रश्न आवडत असतील, अशाच प्रकारे लेक्चर हवं असेल तर लेक्चरला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा कसं वाटतंय लेक्चर. सध्या रेकॉर्डेड आहे, लाईव्ह लेक्चर एक 2-3 दिवसात सुरू करणारच आहोत. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोज सकाळी 11 वाजता आपण बुद्धिमत्ताचे 100 डेज चॅलेंजमध्ये अशाच प्रकारे प्रश्न घेऊन येतोय. उद्याचे प्रश्न खूप छान आहेत, त्यामुळे उद्याचं लेक्चर सुद्धा पाहायचं विसरू नका. इथे थांबते. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. Bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. धन्यवाद आणि कमेंटमध्ये सांगा नक्की. Thank you.